नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. बघा, आज आपण जी माहिती बघणार आहे ते कुंभ राशीबद्दल जे लोक आहेत त्यांच्याबद्दल बघणार आहेत की एकवीस वर्षानंतर जे आहे शनिदेव चांदीचे पाय परिधान करून कुंभ राशीबद्दल आठ भविष्यवाणी त्यांनी सांगितलेल्या आहेत. तेच आपण ज्योतिषशास्त्रानुसार बघणार आहोत की कुंभ राशींच्या लोकांवर जे आहे शनिदेवाचा आशीर्वाद त्यांना लाभणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जेव्हा शनिदेव कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करणार आहेत, कुंभ राशीतल्या लोकांना लोकांचे जे आहे भाग्य उघडणार आहे, भाग्याचे दार जे आहे ते उघडणार आहेत आणि शनिदेवाच्या कृपेने त्यांना सर्व जे आहेत अडीअडचणी त्यांच्या आयुष्यातून दूर होणार आहेत. सर्वांनाच एकशे एकवीस वर्षानंतर एकोणतीस मार्च मार्च दोन हजार पंचवीस जेव्हा शनिदेव त्यांची राशी बदलणार आहेत तेव्हा शनिदेव जे आहेत चांदीचा पाय धारण करून येणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं आहे की शनिदेव जे आहे त्यांना चार पाय आहेत आणि ते ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत महत्त्वाचं स्थान त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे तसेच शनिदेवाला जे आहे न्यायताचे देवतासुद्धा म्हणण्यात आलेले आहे. तर त्यांचे चार पाय कोणते आहेत ते आता आपण बघणार आहोत. बघा, सगळ्यात प्रथम त्यांचा पहिला पाय जो आहे तो सोन्याचा आहे, दुसरा चांदीचा आहे, तिसरा लोखंडाचा आहे आणि चौथा जो आहे धातूचा आहे. आणि हे चारही पाय पाय जे आहेत ते वेगवेगळ्या राशीनुसार धारण करत असतात. आणि त्याच पद्धतीने जे ते कुंभ राशीमध्ये जे आहे चांदीचा पाय त्यांनी धारण करून ते आलेले आहेत. तर पहिली भविष्यवाणी काय आहे ते आपण बघणार आहोत. एकोणतीस मार्च एकोणतीस मार्च पासून दोन हजार पंचवीसमध्ये जेव्हा शनिदेव कुंभ राशीला सोडून मीन राशीत प्रवेश करणार आहे तेव्हा ते चांदीचा पाय म्हणजेच त्यांनी धारण करून पुढे पाऊल ते टाकणार आहेत. त्यामुळे कुंभ राशीला अत्यंत फायदा होणार आहे. कुंभ राशीचे जे काही कामं अडथळे आहेत ते पूर्ण होणार आहेत. त्याच पद्धतीने कुंभ राशीच्या लोकांना विशेष त्याचा फायदा घेता येणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये यश प्राप्त होणार आहे. अपूर्ण असलेले काम पूर्ण होतील. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आर्थिक जे कामं आहेत तुमचे अडचणी निर्माण झाले असतील तर ते पूर्ण होणार आहेत. त्याच पद्धतीने जे कामाची स्थिती आहे ते अत्यंत प्रगत होऊन तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होणार आहे. आता तुम्हाला काय करायचं ना आहे की एकोणतीस मार्च नंतर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला भागीदारी करायचं नाही आहे. बघा, भागीदारी जी आहे तुम्हाला कोणाही सोबत भागीदारी करायची नाही आहे. ही वेळ आणि योग्य मानण्यात आलेली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला भागीदारी जी आहे ती करायची नाही आहे. दुसरी भविष्यवाणी म्हणजे तुमच्या करिअरबद्दल आहे. जर तुम्हाला करिअर स्थापित करायचं असेल किंवा तुम्हाला चांगल्या पद्धतीने तिच्यात विकास करायचा असेल तर एकोणतीस मार्च जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं तुमच्यासाठी मानण्यात येते. तुम्ही तुमच्या करिअरची सुरुवात करू शकता. कोणताही व्यवसाय तुम्ही चालू करू शकता, व्यापार चालू करू शकता. शनिदेवाचा आशीर्वाद जे आहे तुम्हाला होणार आहे आणि त्या कामामध्ये तुम्हाला प्रगत होण्यासाठी खूप छान पद्धतीने शनिदेव तुम्हाला आशीर्वाद देतील आणि खूप चांगल्या पद्धतीने तुमचे कामं जे आहेत ते मार्गी लागणार आहेत. बघा, शनिदेव जे आहेत तुमच्यावर कृ कृपादृष्टी त्यांची पडणार आहे आणि तुम्ही जे काम हाती घेणार आहात ते चांगल्या पद्धतीने तुम्ही पूर्ण करणार आहात. त्याच पद्धतीने तिसरं भविष्य काय सांगत आहे तर हे सगळं जे आहे ते महिलांसाठी आहे. बघा, महिलांवर सुद्धा शनिदेवाचा आशीर्वाद राहणार आहे, त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं हे मानण्यात आलेलं आहे. जर महिलांना व्यवसाय करायचा असेल किंवा कोणताही व्यापार करायचा असेल किंवा एक एखादा उद्योग उत्पन्न करायचा असेल, व्यवसाय करायचा असेल तर अत्यंत महत्त्वाचं मानण्यात आलेलं आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये ते तुम्ही सरू त ते तुम्ही सुरू करू शकता आणि यामध्ये जे आहे कुटुंबाची सहाय्यता तुम्हाला मिळणार आहे, समाजात प्रतिष्ठा मिळणार आहे कुंभ राशीतल्या लोकांना, ज्या महिला आहेत त्यांना. त्याच पद्धतीने शनिदेवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत. समाजामध्ये तुमचं जे वाढतं स्थान आहे ते तुम्हाला प्राधान्य होईल आणि त्याच पद्धतीने धनप्राप्ती जी आहे तुम्हाला होऊ शकते. पण या सगळ्या गोष्टी होण्यासाठी तुमचं एकनिष्ठ असणं, कष्ट आणि मेहनत, चिकाटी ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहे. कारण तुम्हाला माहीत आहे की जे शनिदेव आहे ते न्यायताचे देवता आहेत, त्यामुळे जे कामं तुम्हाला करायचे आहे ते चांगल्या पद्धतीने तुम्हाला करायचे आहेत. त्याच पद्धतीने आपण बघणार आहे की वधूवर जे आहेत ते त्यांच्या मनासारखे त्यांना जे आहेत जे आहे वधूला वर मिळणार आहे व वराला वधू, अशा दोन्हीही गोष्टी तुम्हाला मनासारख्या होणार आहेत. कारण शनिदेवांचा तुमच्यावर असणारा आशीर्वाद तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळवून देणार आहेत. त्यासाठी कुंभ राशीला अत्यंत महत्त्वाचं त्यांनी मानलेलं आहे आणि तुमच्यासाठी सगळ्यांसाठी जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आता सहावं भविष्य म्हणजे त्यांनी असं सांगितलेलं आहे की नाते संबंध जे आहेत त्याबद्दल असणार आहे. बघा, सूर्याचे पुत्र शनिदेव यांची कृपा तुमच्यावर झालेली आहे, त्यामुळे नात्यामध्ये जर एखादा दुरावा निर्माण झाला असेल किंवा महिलां महिला ज्या आहेत त्यांच्या जे मुलं आहेत त्यांच्याकडून त्यांना खूप चांगल्या पद्धतीने आनंदाची बातमी जी आहे ती मिळणार आहे. तसंच नोकरी वर्गातील जे आहे त्यांनासुद्धा खूप छान पद्धतीची प्रतिष्ठा व पगारदरामध्ये जे आहे त्यांची वाढ होणार आहे. या जे एकोणतीस मार्चपासून जे आहे दोन हजार पंचवीसमध्ये शनिदेवाचा खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या राशीवर परिणाम होणार आहे. खूप चांगल्या पद्धतीचं तुम्हाला धनप्राप्ती होऊ शकते. बघा, जर तुम्ही कष्ट करत असाल तर अनेक कामं जे आहेत त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. सहावं भविष्यवाणी म्हणजेच शिक्षणाबद्दल आहे की जर एखाद्या एखाद्याला उच्च शिक्ष शिक्षण प्राप्त करायचं असेल तर त्याचे स्वप्न जे आहे ते ते पूर्ण होणार आहे. त्याला जर प्रदेशात शिकण्यासाठी जायचं असेल तर ते नक्कीच त्या ठिकाणी प्रस्ताव टाकू शकते आणि त्याला ती मान्यताही मिळणार आहे. त्याच पद्धतीने जर तुम्हाला एखादी मोठी मोठी पदवी घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच त्यावर कष्ट करा. तुम्हाला जे आहे शनिदेवाचा आशीर्वाद प्रसन्न आहे, त्यामुळे होऊ शकते की तुमचे जे कामं आहेत ते ठरवलेले आहेत ते नक्कीच होऊ शकतात आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला शिक्षणामध्ये अत्यंत प्रगत तुम्ही होऊ शकता, नोकरीसुद्धा मिळू शकते, खूप चांगली पदवी जी आहे तुम्हाला मिळू शकते. आता सातवी म्हणजे ती आहे की जर तुम्ही एखादी जमीन घेणार असाल, घर घेणार असाल तर या सगळे जे स्वप्न तुम्ही बघितलेले आहेत ते एकोणतीस मार्च नंतर शनिदेवाच्या आशीर्वादाने ते कुंभ राशीतल्या लोकांचे पूर्ण होणार आहेत. बघा, तुम्ही थोडीशी मेहनत करून जर ते कष्ट करून जर तुम्ही करणार असाल तर शनिदेव नक्कीच तुम्हाला तुमच्या यशापर्यंत मिळ ज फळ देतील आणि त्या गोष्टी तुमच्या पूर्ण होतील. तुमचं घर होईल, तुमची गाडी होईल, हे सगळं जे पूर्ण आहे, तुमचे स्वप्न जे आहेत ते नक्कीच एकोणतीस मार्च नंतर पूर्ण होणार आहेत. त्याच पद्धतीने आपण बघणार आहोत की आठवा आठवं भविष्य असं आहे की जर तुमचे कोर्टाचे कामं असतील, म्हणजे जमीन विक्री असेल किंवा कोर्टाच्या कोणत्याही केसमध्ये जर असेल तर विजय जे आहे तुमचाच होणार आहे. मग त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की शनिदेवांना शनिदेव तुमच्यावर प्रसन्न आहेत, त्यामुळे तुम्ही जे आहे शनिदेवाची भक्ती करा आणि शनिदेवाला प्रसन्न करून कुंभ राशीतल्या लोकांचं जे आहे भाग्य उघडणार आहे. अशा पद्धतीने आपण जे आहे ते बघितलेली आहे संपूर्ण कुंभ राशीची माहिती आपण या वर्षीची जी आहे ती बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.